मौजे बल्हेगाव येथील आदर्श समाजभूषण सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी मच्छिंद्र सोपानराव पाटील जमधडे यांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम रविवार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता मौजे बल्हेगाव या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी हरिभक्त पारायण दादा महाराज खर्डे यांचा प्रवचनाचा कार्यक्रम सकाळी साडेआठ वाजता होणार आहे. आपले शोकाकुल समस्त जमधडे पाटील परिवार व समस्त ग्रामस्थ बल्हेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. येवला तालुक्यातील मौजे बल्हेगाव येथील आदर्श समाजभूषण कैलासवासी मच्छिंद्र सोपानराव पाटील जमधडे उर्फ बारकू नाना यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार त्रिवार भावपूर्ण श्रद्धांजली. आपले शोकाकुल येवला तालुका स्वाभिमानी सेना, लोकशाही मराठी पत्रकार संघ, स्वाभिमानी सेना, स्वाभिमानी शेतकरी सेना, माननीय श्री जनसेवक शेरूबाई सादिकबाई मोमीन मित्रमंडळ, लोकशाही मराठी पत्रकार संघ, राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कैलासवासी मच्छिंद्र सोपानराव पाटील जमधडे बारकू नाना यांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.